हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या मंचुरियन पार्टी चालली आमच्यात आज, या खायला लवकर. टपूनच बसलेला असतो तेवढ्याला लय बा बरा बरं हुशार आहे. आणि ही बघा, याला ह्याच्यासाठी सुक्क मंचुरियन आणले, ह्याला आवडते हे बघा सुक्क मंचुरियन. माऊलीसाठी सुक्क मंचुरियन, आमच्यासाठी हे बघा ग्रेव्ही मंचुरियन आणले. आणि ग्रेव्ही पण आणली हे बघा थोडीशी, त्यात मिक्स करायची. हे कोबी मिक्स करायचा, कोथिंबीर, आणि ह्याच्यात पण एक आहे.
तिखट आहे बघितलं.
आणि आता लगे खोलत नाही, गार होतंय ना ती. काय आणले मग बाबांनी, काय आणलंय? हा कसं लागतंय? छान आहे शेंबडी.
या खायला.
चला तर मग या मंचुरियन खायला आहे बघा. मंचुरियनची पार्टी चालू आहे जोरात. दम निघा नाही एका एकाला तर दम निघा नाही. काल तुरीच्या शेंगा एक किलो आणलेल्या फस्त केल्या, आम्हाला सासूनाला एवढं एवढीच्या ठेवल्या. कुठल्या बी खायला आणलं का नाही आधी बसते ती खायला, आम्ही सासूना मागणं असतो मग मग आम्हाला एवढं एवढं ठेवते ती. चला तर मग या खायला. हे बघा मंचुरियन, मंचुरियन या खायला आहे बघा, या खायला तुमच्या दाजीने आणल्यात, गरमागरम आहेत या.
यशा, ते कशाला घेतोय?
दाखवतो का?
छान लागते. चला तर मग बाय, खाऊ द्या, गार व्हायला लागलं. चला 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 या लवकर.